उपविभागीय पोलीस अधिकारी साकोली यांच्या पथकाने दिनांक 28 ऑक्टोबर रोजी सकाळी 7 वाजता दरम्यान केलेल्या धडक कारवाईत मौजा परसोडी मेळघाट येथील चुलबंद नदीपात्रात अवैधरित्या रेतीची चोरी करणाऱ्या 12 इसमांना रंगेहात पकडले. या कारवाईत पोलिसांनी 7 ट्रॅक्टरसह एकूण 56,65,300 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. गोपनीय माहिती मिळाल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी शिवम विसापुरे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलीस पथक पोहोचले असता घटनास्थळी एकूण 7 ट्रॅक्टर आणि 12 इसम अवैधरित्या रेतीची चोरी करताना आढळले. 2 ट्रॅक्टरमध्ये रेती भरलेली होती, तर एका ट्रॅक्टर चालकाने पोलिसांना पाहून ट्रॅक्टरमधील रेती घाटातच खाली करून पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी तत्परता दाखवत सर्व आरोपींना घेराव घालून ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या आरोपींमध्ये ईश्वर गजबे, कृष्णा भाजीपाले, महेश विठ्ठले, प्रमोद कडुकार, विजय परशुरामकर, नितेश गजबे, सावन भोंडे, चेतन आसटकर, मेघराज पाटोळे, चंद्रकांत कापगते, लीलाधर आसटकर आणि आशिष तुरकर यांचा समावेश आहे. हे सर्व आरोपी परसोडी येथील रहिवासी आहेत. आरोपींच्या ताब्यातून 7 नग ट्रॅक्टर, 11 नग मोबाईल फोन, 18 नग प्लास्टिक घमेले, 14 नग लोखंडी फावडे असा एकूण किंमत 56,65,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कोणतीही रीतसर परवानगी न घेता शासकीय रेतीची चोरी केल्याप्रकरणी या 12 आरोपींविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी शिवम विसापुरे, ठाणेदार पोलीस स्टेशन साकोली महादेव आचरेकर आणि त्यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पडली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक वडुले हे करीत आहेत.